R S I divergence हा आर एस आयमधील सर्वात टॉपचा विषय आहे आणि हा जर टॉपचा विषय जर तुम्हाला समजला ना तर मार्केटमध्ये शंभर टक्के तुम्ही मार्केटमध्ये ट्रॅपिंग कसं आहे ना मार्केटमध्ये पैसा बनवू शकता, त्याचबरोबर मार्केटमध्ये ट्रॅपिंगमध्ये फसवू शकत नाहीत. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊयात R S I divergence म्हणजे काय असतं आणि कशा प्रकारे आपण आपण R S I डायव्हर्जन्सच्या सहाय्याने मार्केटमध्ये एक प्रॉपरली सिच्युएशन फाइंड आउट करू तिथे आपल्याला मार्केटमध्ये बाईंग किंवा सेलिंग ही केली पाहिजे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर म्हणजे मागील काही व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला काही गोष्टी सांगितल्या होत्या ज्या आर एस I इंडिकेटरमध्ये इम्पॉर्टंट आहेत. तर त्या गोष्टींमध्ये आपण डायरेक्टली तुम्हाला चार्टवरती न दाखवता आपण खालीवरती शिकलो होतो. त्यामुळे आता आज मी तुम्हाला चार्टवर दाखवतोय कशा प्रकारे R S I indicator असतं आणि कशा प्रकारे तो वर्क करतो. तर पहा, बेसिकपासून सांगत आहे त्यामुळे समजून घ्या. तर तुम्ही पाहू शकता इथे आपण R S I indicator हे अप्लाय केलं आहे आणि हे याच्यामध्ये कसल्याही प्रकारचे आपण सेटिंगमध्ये चेंज केलेलं नाही. सिम्पली त्या आर एस आयमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की दोन झोन इम्पॉर्टंट असतात. एक म्हणजे बिलो थर्टीन, म्हणजे थर्टीनच्या लेवलचा जो खालचा झोन आहे हा आपल्यासाठी इम्पॉर्टंट झोन आहे आणि तुम्ही पाहू शकता तर शेवटचा जो झोन आहे हा पण आपल्यासाठी एक इम्पॉर्टंट झोन असतो. तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगितली की मार्केटमध्ये हा जो झोन असतो जो थर्टीच्या लेवलच्या खाली असतो, ते इथे पहा की हा ही थर्ड लाईन आहे, ही आपली आहे आर एस I line. जेव्हा ही आर एस I line ही हा थर्टीच्या झोनच्या खाली येते, ही सिम्पली इंडिकेटर करतं की मार्केटमध्ये आता कुठेतरी ओव्हरसोल्ड झोन झालेला आहे, म्हणजे मार्केटमध्ये पूर्ण आता मार्केटमध्ये सेलिंग झालेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता जर मार्केटमध्ये इथून जर मार्केट इथे पहा, इथून जर मार्केट खाली येतंय थर्टीच्या लेवलच्या, मग तुम्ही पहा इथे किती मोठ्या प्रमाणात सेलिंग झालेलं आहे. तर अशा प्रकारे मार्केटमध्ये जेव्हाही मार्केट हे थर्टीच्या लेवलच्या खाली येतं ना त्याला आपण म्हणतो ओव्हरसोल्ड झोन, म्हणजे मार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर सेलिंग झालेलं आहे. आणि त्याच प्रकारे दुसरा एक झोन असतो त्याला आपण म्हणतो ओव्हरबाउट झोन. तर हे ओव्हरबाउट झोन म्हणजे काय की मार्केटमध्ये तुम्ही पाहू शकता, आता मी तुम्हाला दाखवतो इथे पहा मार्केटमध्ये मार्केटमध्ये खूप किती मोठ्या प्रमाणावर बाईंग झालेलं आहे. तर अशा प्रकारे जेव्हा मार्केटमध्ये बाईंग होते ना, अशा प्रकारे जर मार्केटमध्ये त्याच वेळेस जर आर एस I हा जर सत्तरच्या लेवलच्या वरती जात असेल ना, हे सिम्पली इंडिकेट करते की मार्केटमध्ये आता बाईंग खूप झाली, मार्केटमध्ये खालून खूप मोठी बाईंग झाली, आता इथे बाईंग अवॉइड केली पाहिजे. मार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणात माल जर उचलला असेल तर आता मालमध्ये प्रॉफिट बुकिंग करण्याची वेळ आलेली आहे. आणि तुम्ही पहा इथून प्रॉफिट बुकिंग जाऊन मार्केट डायरेक्टली ढासळलं. तर मार्केट ढासळल्यानंतर तुम्ही पाहू शकता मार्केटमध्ये जो काही माल होता तो विकला गेला. म्हणजे इथे जर मार्केटमध्ये माल जर विकला गेला तर तुम्ही समजून घ्या मार्केटमध्ये जर माल विकला गेला तर मार्केट कुठे आलं, आर एस I कुठे आला, आर एस आयला तीसच्या लेवलच्या खाली इथे पहा, आणि तीसच्या लेवलच्या खाली आला तर आपल्याला माहिती आहे जर माल विकला गेला आहे तर आता मार्केटमध्ये पुन्हा एकदा नवीन माल खरेदी केला जाणार. तर अशा वेळेस हे आर एस आयने आपल्याला सिम्पली दाखवलं की मार्केटमध्ये आता खूप जास्त मोठ्या प्रमाणात सेलिंग झाली आहे, आता कुठेतरी बायर्स हे चेंज घेऊ शकतात, म्हणजे बायरची पॉवर येऊ शकते. तुम्ही पहा आर एस I इथून वरती पाहिला सिम्पली सांगत आहे की मार्केटमध्ये कुठेतरी बायर्सने इथे बाईंग करायला चालू केलेलं आहे. आपण समजून घेऊयात की नेमकं हे डायव्हर्जन्स म्हणजे काय असतं, ह्या डायव्हर्जन्सच्या सहाय्याने कशा प्रकारे आपण आर एस आयमध्ये प्रॉपरली एंट्री किंवा एक्झिट करू शकतो.
तर चला, R S I divergence म्हणजे काय असतं हा टॉपिक तुम्ही डायव्हर्जन्सच्या शब्दावरून लक्षात घेऊ शकता की मार्केटमध्ये असो किंवा लाईफमध्ये असो, जेव्हाही एखादी गोष्ट एखाद्या गोष्टीच्या विरुद्ध घडते, म्हणजे पहा की तुम्हाला दाखवतो सिम्पली. तुम्ही इथे पहा की मार्केटमध्ये मार्केटमध्ये लोअर लोचं फॉर्मेशन होत आहे. मार्केट कंटिन्युअसली लोअर लोमध्ये डाऊन ट्रेंडमध्ये आहे. अशा वेळेस मार्केटमध्ये तुम्हाला एक सिच्युएशन पाहायला मिळेल जिथे आर एस आय हा मार्केट खाली चाललंय आणि आर एस आय हा चालला आहे वरती. तुम्ही पहा मार्केट कुठे चाललंय, की मार्केट चाललं आहे खाली. तर अशा वेळेस लास्ट कंडिशनला इथे पहा की आर एस आय हा कुठे चालला आहे. R S I normally R S आयमध्ये हायर हायचं क्रिएशन चाललं आहे. इथे पहा हॅलोच्या वरती हॅलो, हॅलोच्या वरती हॅलो, अशा प्रकारे. तर मार्केट जर खाली जाते आणि जर आर एस आय जर वरती जातोय तर तुम्ही पहा एकमेकाच्या विरुद्ध दिशेने चाललंय. तर हे सिम्पली इंडिकेट करते की मार्केटमध्ये आता कुठेतरी डायव्हर्जन्स फॉर्मेशन होत आहे. तर जेव्हा मार्केटमध्ये डायव्हर्जन्स फॉर्मेशन होतं ना, अशा वेळेस मार्केटमध्ये आपल्याला जी व्हॅल्यू आहे ती आर एस आयला द्यावी लागते. कारण मार्केटमध्ये R S I simply indicate करतो की मार्केटमध्ये बायर्स व सेलरची स्ट्रेंथ किती आहे. तर हे जर मार्केट इथून जर वरती चाललंय ना, तर सिम्पली इंडिकेट करतो की मार्केटमध्ये कुठेतरी बायर्स हे स्ट्रेंथ घेत आहेत, म्हणजे बायर्स ते बाईंग करू शकतात आणि आता पूर्ण प्रकारे ते सेलिंग झालेलं आहे. मग अशा वेळेस आपण कुठेतरी इतर मार्केटमध्ये प्रॉपरली इथून इतकी मोठ्या प्रमाणावर सेलिंग झाली तर मार्केटमध्ये कुठेतरी बाईंग होऊ शकते ह्या हिशोबाने. आणि आर एस आय सांगतोय की मार्केटमध्ये बाईंग होऊ शकते आणि मार्केटमध्ये बायरची स्ट्रेंथ वाढत आहे. तर सिम्पली आपल्याला अशा वेळेस इथे नवीन फ्रेश सेलिंग हे करणं अवॉइड करायचं असतं, कारण मार्केटमध्ये ऑलरेडी मोठा प्रमाणात सेलिंग झालेलं आहे. हे सिम्पली आपल्याला आर एस आयने जेव्हा आर एस आय सतीसच्या लेवलवरती च्या खाली आला ना तेव्हाच आपल्याला समजलं होतं. याच प्रकारे मार्केटमध्ये खालच्या साईडने जसे डायव्हर्जन्स तयार झाला त्याच प्रकारे वरच्या साईडने डायव्हर्जन्स तयार होतात, हे तुम्हाला दाखवतो. तर आपण मागील मागील काही जागेवरती पाहूयात. तर म्हणजे इथे तुम्ही पाहू शकता की मार्केटमध्ये इथे काय कंडिशन झालेली आहे. तर तुम्हाला इथे पाहायला मिळेल की मार्केटमध्ये एक हायचं फॉर्मेशन केलं मार्केटने, मार्केटने एक लो मारला. इथे पहा आर एस आय वरती गेला, आर एस आयने लो मारला. आता जेव्हा मार्केट ह्या कंडिशनमध्ये गेलं अशा वेळेस तुम्ही पाहू शकता आर एस आय हा सत्तरच्या लेवलच्या वरती गेला. तर तुम्हाला माहिती आहे आर एस आय जेव्हा सत्तरच्या लेवलवर जातो ना तेव्हा ती झोन असतो आपल्यासाठी ओव्हर बाउट झोन, म्हणजे इथे खूप मोठ्या प्रमाणात बाईंग झाले. मग अशा वेळी जर आर एस आय सत्तरच्या लेवलच्या वरती जर गेला तर आपण इथे सिम्पली बाईंग ही तर अवॉइड केलीच पाहिजे, कारण मार्केटमध्ये ऑलरेडी खूप मोठ्या प्रमाणात बाईंग झाली. आता आपण इथे बाईंग करू शकतो का? नाही करू शकत. मग आपल्याला वेट करायचा आहे की आर एस आय अजून वरती जाण्याचा प्रयत्न करतोय का. तर तुम्हाला इथे पाहायला मिळेल मार्केट तर प्रॉपरली इथून अजून मार्केटने एक नवीन हाय मारला आणि मार्केट इथून अजून वरती गेलं. मग अशा वेळेस तुम्हाला आर एस आयवरती काही गोष्ट पाहायला मिळाली ती पहा की मार्केट तर वरती जाते पण आर एस आय हा नवीन हायचं वरच्या साईडने क्रिएशन करत नाही, तर आर एस आय हा कुठेतरी थोड्याफार का प्रमाणात खाली ढासळताना दिसतोय. तर हे आर एस आय जर खाली ढासळतोय तर हे सिम्पली काय सांगतो, आर एस आय खाली ढासळतोय तर सिम्पली सांगतोय की मार्केटमध्ये कुठेतरी सेलर्स हे आपली स्ट्रेंथ वाढत आहेत, म्हणजे मार्केटमध्ये माल हा विकला जातोय. तर मार्केटमध्ये जर माल विकला जातोय तर अशा वेळेस मग मार्केटवरती का जाते? मग अशा वेळेस आपण थोडं अवॉइड झालं पाहिजे की मार्केटमध्ये जर R S I over bought झालं आहे तर मार्केटमध्ये कुठेतरी इथे सेलिंग येऊ शकते. तर अशा वेळेस आपण मार्केटमध्ये डायव्हर्जन्स आहे ना, इथे आपण ट्रॅपिंगमध्ये फसू शकत नाही की मार्केट वरती चाललंय पण आर एस आय सांगतोय सिम्पली की मार्केटमध्ये सेलरची स्ट्रेंथ वाढत आहे, मार्केटमध्ये सेलिंग आता येऊ शकते. तर आपण सिम्पली आर एस आयला व्हॅल्यू द्यायची आणि आर एस आयच्या सहाय्याने आपण बाईंग तरी अवॉइड करायचे आहे. मग तुम्ही मार्केट हे वरती जाते, अशा वेळेस आर एस आय कुठे जातोय तर खालच्या साईडला जातोय. तर दोन प्रकारचे डायव्हर्स आपण पाहिले, ज्याच्यामध्ये पहिल्या प्रकारचे जे डायव्हर्जन्स असतं त्याच्यामध्ये मार्केट हे वरती जाते पण अशा वेळेस आर एस आय हा थोडा नॉर्मली खाली जातोय. हे सिम्पली इंडिकेट करतं की मार्केटमध्ये कुठेतरी सेलरची पॉवर ही वाढत आहे. त्यावेळेस अशा वेळेस आपण इथे बाईंग ही अवॉइड केली पाहिजे. त्याच प्रकारे आपण दुसऱ्या प्रकारचं डायव्हर्जन्स पाहिलं, ज्याच्यामध्ये आपण एक गोष्ट पाहिली की मार्केट हे खाली जाते पण अशा वेळेस आर एस आय हा वरती जातोय. हे सिम्पली इंडिकेट करतं की मार्केटमध्ये मार्केट जरी खाली जात असलं तरी मार्केटमध्ये बायर्सची स्ट्रेंथ वाढत आहे आणि बायर्सची जर स्ट्रेंथ वाढते तर आपण नवीन फ्रेश सेलिंग करणं कधीही तर अवॉइड करणं चांगलं असतं. तर आता तुम्हाला सांगतो की कशा प्रकारे आर एस आय साईने आपण ट्रॅपिंगपासून वाचू शकतो. तर चला पाहूया. तर मार्केटमध्ये जर वन डे टाईम फ्रेममध्ये जर पाहिलं ना तर तुम्हाला ही जी लेवल आहे हा ही खूप जास्त इम्पॉर्टंट मार्केटसाठी सपोर्ट लेवल होती आणि काल मार्केटमध्ये ही लेवल जेव्हा ही ब्रेक झाली अशा वेळेस आपल्याला मार्केटमध्ये गोष्ट सांग कंटिन्युअसली सांगितली जाते की मार्केटमध्ये ज्यावेळेस सपोर्ट ब्रेक होतो अशा वेळेस आपण इथे सपोर्ट ब्रेक झाल्यानंतर एंट्री करायची असते. आणि खूप जास्त लोकांनी तुम्हाला सांगितलेलं असेल आणि तुम्ही ते फॉलोही केलेलं असेल, पण मी तुम्ही तुम्हाला एक नवीन कन्सेप्ट सांगतो. इथे पहा, हा सपोर्ट लेवल इम्पॉर्टंट सपोर्ट होती, ही लेवल इम्पॉर्टंट सपोर्ट होती आणि ही लेवल ज्यावेळेस सपोर्ट ब्रेक झाली खूप जास्त लोकांनी इथे सेलिंग पोझिशन केल्या जे नॉर्मली करतात आणि अशाच वेळेस मार्केटमध्ये ट्रॅपिंग होत असते. तर ही ट्रॅपिंगमधून वाचण्यासाठी तुम्हाला काय करायचं असतं यात सांगतो. तर मार्केटमध्ये जेव्हा काल सपोर्ट ब्रेक झाला ना अशा वेळेस खूप जास्त लोकांनी काय केलं असेल मी सांगतो. सपोर्ट ब्रेक झाल्यानंतर काही लोकांनी सेलिंगसाठी एंट्री केली असतील, काही लोकांनी रिटेस्टचा वेट केला असेल. आता पहा, काही लोकांनी रिटेस्टचा वेट करण्यासाठी मार्केट येण्याचा वेट केल्यानंतर तुमचा रिटेस्टचा आलंच नाही, पण अशा वेळेस मार्केटने जशा दोन कॅन्डलला रेड फॉर्मेशन केलं ना अशा वेळेस काही लोकांनी लगेच मार्केट आता खूप मोठ्या प्रमाणात सेलिंग येऊ.